एकच वादा अजितदादा. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या जोश आणणारी ही घोषणा अलीकडच्या काळात लुप्त पावली. अजित पवारांनी पवार साहेबांशी पंगा घेतला आणि दादांच्या राजकारणाला जणू काही ती उतरती कळा लागली. काकांचा पक्ष फोडला, आपल्या नावावर केला, पवार साहेबांचे सगळे दिग्गज नेते सोबत घेतले, सत्ता उपभोगली. हे कमी होतं की काय म्हणून गुलाबी कॅम्पेनिंग राबवलं. गुलाबी जॅकेट घालून अजितदादा संपूर्ण महाराष्ट्रात फिरले. लाडक्या बहिणींना मीच पैसे दिले असा गाजावाजा केला. पण एवढं सगळं करून सुद्धा अजितदादांचा विधानसभेचा आकडा 25च्या काही पुढे जाईना. होय, यंदाच्या विधानसभेत सर्वात कमी जागा कोणाला मिळतील तर त्या अजित पवारांनाच असे सगळे बोलू लागलेत. अजित पवारांचे कोणकोणते उमेदवार निवडून येतील? दादा गटातील कोणत्या दिग्गजांना यंदा पराभवाचा दणका बसतोय? पवार साहेबांनी कुठं कुठं अजित पवारांवर मात केले त्याचाच हा आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सुरुवात करूयात पश्चिम महाराष्ट्रातून. पश्चिम महाराष्ट्रातून अनेक दिग्गज नेते पवार साहेबांची साथ सोडून अजितदादांसोबत गेले. मात्र विजय मिळवण्यात काही मोजक्या नेत्यांनाच यश येताना दिसते. कोल्हापुरातील चंदगडमध्ये अजित पवार गटाचे राजेश पाटील हे विद्यमान आमदार आपली सीट वाचवण्यात यशस्वी होतील असं म्हटलं जातंय. तर त्याच जिल्ह्यातील कागलमध्ये मात्र हसन मुश्रीफ यांना यंदा पराभवाला सामोरं जावं लागतंय असं चित्र आहे. यानंतर साताऱ्यात वाईच्या मकरंद पाटलांच्या रूपानं एकमेव जागा अजितदादा गटाच्या परड्यात पडेल. पुण्यात मात्र घड्याळाचे 5 आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. पिंपरीत अण्णा बनसोडे, बारामतीत स्वतः अजित पवार, आंबेगावमधून अनबिटेबल दिलीप वळसे पाटील, तर खेड आळंदीत दिलीप मोहिते पाटील आपली आमदारकी वाचवतील असं बोललं जातंय. हे सर्व नेते अनेक वर्ष राजकारणात मुरलेले आहेत. तळागाळात चांगला जनसंपर्क आणि अनेक सहकारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांवर त्यांचं वर्चस्व राहिले. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा अजित पवारांना अवघी एक जागा मिळेल असं म्हटलं जात आहे, ती सुद्धा मोहोळची. त्या ठिकाणचे विद्यमान आमदार यशवंत माने आपली आमदारकी टिकवून ठेवण्यात यशस्वी होतील असं बोललं जात आहे. दुसरीकडं सहकार आणि कारखानदारी ज्यांच्या अवतीभोवती फिरणाऱ्या नगरच्या राजकारणात अजित पवारांचे 2 आमदार निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. कोपरगावमध्ये अजित पवार गटाचे आशुतोष काळे तर अहिल्यानगर शहर मतदारसंघातून अजित पवार गटाचे संग्राम जगताप यंदाही आमदारकीचा मान पटकावताना दिसत आहेत. मराठवाड्याचं सांगायचं झाल्यास नांदेडमधील लोहा मतदारसंघात अजित पवार गटाचे प्रताप चिखलीकर विजयी होण्याची शक्यता जास्त आहे. बीड जिल्ह्यातील माजलगावमधून अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके तर गेवराई विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटाचे विजयसिंह पंडित हे यंदा आपली आमदारकी कायम ठेवतील असं बोललं जातंय. लातूरमधील अहमदपूरमध्ये अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील हे आमदारकीचा गुलाल उधळतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. उत्तर महाराष्ट्रातील अमळनेर मतदारसंघात अजित पवार गटाचे अनिल पाटील हे यंदाही आमदार होतील असं म्हटलं जातंय. नाशिकमध्येही अजित पवारांना बऱ्यापैकी यश मिळताना दिसते.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये ajit pawar गटाचे माणिकराव कोकाटे यंदा हॅट्रिक मारतील असं चित्र दिसत आहे. त्यानंतर दिंडोरीमध्ये ajit pawar गटाकडून आमदार नरहरी झिरवळ यांची यंदाही आमदारकी फिक्स आहे. इगतपुरीमध्ये दादा गटाचे आमदार हिरामन खोसकर यांचाही विजय नक्की मानला जातोय. कोकण पट्ट्याबाबत सांगायचं झाल्यास रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धनमध्ये ajit pawar गटाच्या अदिती तटकरे या एकमेव आमदार दादा गटाकडून जिंकतील. तर मुंबई आणि उपनगरबाबत सांगायचं झाल्यास वांद्रे पूर्व मतदारसंघात ajit pawar गटाचे जिशान सिद्दीकी, अणुशक्ती नगरमध्ये ajit pawar गटाचे सना मलिक यांना विजय मिळेल असं बोललं जात आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूरमध्ये ajit pawar गटाचे दौलत दरोडा यंदाही आमदार होत आहेत. विदर्भाबाबत सांगायचं झाल्यास अमरावतीतील मोर्शीमधून ajit pawar गटाचे देवेंद्र भुयार यंदाही बाजी मारतील. तर यवतमाळ जिल्ह्यातील पुसद मतदारसंघात ajit pawar गटाचे इंद्रनील नाईक दुसऱ्यांदा आमदार बनतील. म्हणजेच अजित पवारांना अवघ्या 24 जागा मिळताना दिसत आहेत. एकूणच काय तर एक्झिट पोलनुसार अजित पवारांचा चांगलाच बाजार उठलेला दिसतोय. सत्ता असून PR कंपनीचा आधार घेऊन म्हणा किंवा गुलाबी कॅम्पेनिंग राबवून पण अजित पवारांच्या गटाला अपेक्षित यश असं मिळताना दिसत नाहीये. या उलट sharad pawar मात्र आपले 50च्या आसपास आमदार निवडून आणतील असं बोललं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, sharad पवारांची साथ सोडत अजित पवारांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.